विधानसभा अवघ्या काही महिन्यांवर आल्यात, त्यामुळे लोकसभेत जो फटका बसला त्याची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी Mahayuti सरकार कामाला लागलंय. Mahayuti नं या निवडणुकाआधी थेट जनभावनेला हात घातलाय. लाडकी बहीण योजनेनं सध्या राज्यभरात धुमाकूळ घातलाय. लाडक्या बहिणींच्या खात्यात तीन हजार जमा झाल्यानं महिलांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. लोकसभेच्या पराभवाचं चिंतन मनन केल्यानंतर Mahayuti ला यशाचा फॉर्म्युला हवाच होता, तो या योजनेच्या रूपात सापडल्याचं चित्र आहे. कारण गावाच्या पारापासून ते मंत्रालयापर्यंत फक्त लाडक्या बहिणीची चर्चा आहे. त्यातच टाइम्स Matrizeचा जो सर्व्हे समोर आलाय त्यातही Mahayuti ला बहुमत आणि शिंदेंनाच मुख्यमंत्री पदासाठी पसंती मिळते. त्यामुळे मध्य प्रदेशात ज्या योजनेनं जादूचं काम केलंय तीच योजना आता भाजपाला आणि पर्यायानं Mahayuti ला तारणार का, लाडकी बहीण गेम चेंजर ठरणार का, ते जाणून घेऊया. नमस्कार, मी प्राजक्ता आणि तुम्ही पाहताय माय महानगर. शनिवारी Mahayuti ने लाडकी बहीण योजनेचा पुण्यातील बालेवाडीत मोठा कार्यक्रम घेतला. त्यावेळी मुख्यमंत्री Eknath Shinde, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांवर हल्ला चढवला. या योजनेत अडथळे आणण्यासाठी त्यांनी काय काय कारनामे केले याचा पाढाच त्यांनी वाचला. राज्यातील बहिणींनी विरोधकांच्या भूलथापांना बळी न पडण्याचं आवाहनही यावेळी करण्यात आलंय. राज्यात Ladki Bahin Yojana एक जुलैपासून सुरू झाली. रक्षाबंधनापूर्वी महिलांच्या खात्यात रक्कम जमा करण्यात येईल असं आश्वासन देण्यात आलं होतं. त्यानुसार चौदा ऑगस्टपासून महिलांच्या खात्यात तीन हजार रुपये यायला सुरुवात झाली आहे. पंधरा ऑगस्ट रोजी तीस लाख महिलांच्या खात्यात दोन हप्ते जमा झालेत. सोळा ऑगस्टपर्यंत ऐंशी लाख महिलांच्या खात्यात पैसे, तर सतरा ऑगस्टपर्यंत एक कोटी पंचवीस लाख महिलांच्या खात्यात पैसे जमा झालेत. अजूनही मंजुरी मिळालेल्या महिलांच्या खात्यात ही रक्कम जमा होणार आहे असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं होतं. बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाल्यानंतर सर्वत्र केवळ याच योजनेचा बोलबाला आहे. त्यामुळे मध्य प्रदेशात जो फॉर्म्युला भाजपासाठी फलदायी ठरला तो महाराष्ट्रातील युती सरकारसाठी गेम चेंजर ठरेल असं म्हटलं जातंय. पण यावर मात्र विरोधकांकडून आरोप केले जात आहेत. सत्ताधाऱ्यांना सत्ता जाण्याची भीती असल्यानंच त्यांना लाडकी बहीण आणि लाडका भाऊ आठवल्याचा आरोप त्यांनी केलाय. निवडणुकीच्या तोंडावरच सत्ताधाऱ्यांना जनतेची आठवण झाली असाही आरोप विरोधकांकडून केला जातोय. मध्य प्रदेशमध्ये तीन महिने Ladki Bahin Yojana सुरू केली आणि त्यानंतर ती बंद केल्याचा आरोपही विरोधकांकडून आता केला जातोय. पण असं जरी असलं तरीही टाइम्स मॅट्रिक्सच्या सर्वेनुसार भाजपाला पंचवीस पूर्णांक आठ टक्के, शिंदेंच्या शिवसेनेला चौदा पूर्णांक दोन टक्के तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीला पाच पूर्णांक दोन टक्के मतं मिळण्याचा अंदाज आहे. मुख्यमंत्री पदासाठी एकनाथ शिंदेंना सर्वाधिक पसंती देण्यात आली आहे. सर्वेनुसार सत्तावीस टक्के लोकांनी एकनाथ शिंदेंना पसंती दिली आहे, तर तेवीस टक्के उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांना एकवीस टक्के लोकांनी मुख्यमंत्री पदासाठी पसंती दिली आहे. त्यामुळे येत्या काळात Ladki Bahin Yojana गेम चेंजर ठरणार का, तसंच मुख्यमंत्री म्हणून शिंदे पुन्हा गादीवर विराजमान होणार का, सत्तेचा सारीपाट कोणाच्या हाती जातो हे पाहावं लागणार आहे. तुम्हाला काय वाटतं, विधानसभेत कोण बाजी मारेल आणि तुम्हाला मुख्यमंत्री म्हणून कुणाला पाहायला आवडेल हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच माहितीपर आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माय महानगरच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
काय?